हाफ डे भेटला, आता हाफ डे मस्त दारू आणि चिकन याच्यासोबत मस्त दिवस घालवतो. पण घरी गेल्यावर धुलाई नाही केली पाहिजे. धुलाई कशी करून एक जाता जाता एखादी साडी घ्यायला लागेल, नाही तर मग धुलाई नक्कीच आहे.
अंक्याचं बुडं होय, दारू पिऊन पाय कसं बेवडं चालत आहे रस्त्याला, रस्ता कमी पडत आहे. चाल आता अंक्या तिथं बसून आहे, त्याला सांगतो त्या बुडा दारू पिऊन येत आहे म्हणून घराकडे पळत जातो.
काय पळालं की माझ्यासमोरून कोंबडं होय वाटते का कुत्रं होय तर जाऊ दे, जे बी असन इलेक्ट्रिकचा पोल तो नाही ना. काय मित्रा चालतं का आंबे तोडाले?
मला आंबे तोडता येत नाही, झाडं चढता येत नाही ना.
तू फक्त खाली राहायचो, आंबे वरून तोडून मी टाकतो.
अंक्या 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 अंक्या,
काय बोंबलून राहिला अंक्या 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 अंक्या? तुझ्या मागं काय कुत्रं लागलं का कोणतं रानडुक्कर लागलं कीच तू कोण्या पोरीच्या वाटी गेला असं म्हणून इकडे बोंबलत येऊन राहिला.
हां हां, तसंच काहीतरी आहे.
तसं नाही बाबा, अंक्याला म्हणत होतो का तुझ्या बाप चालत चालत येऊन राहिला, त्याला रस्ता कमी पडून राहिला.
नक्की ते मग बेवडं मारून आलो असं.
नक्कीच ते बेवडं मारून आलं असेल. मी जातो मामा आले सांगतो.
काय गोष्टी चालू होत्या तुमच्या दोघांच्या?
त्या सकारामच्या वावरात आंब्याला जाऊ म्हणलं.
चाल मग आपण दोघं जाऊ.
चाल चाल जाऊ आपण दोघं.
ए मा मा, ए डोंगळ्या तोंडाची मा घरी आहे का? सारं हिचं तकदीर तर वाटोळं वाटोळं झालं. ए मा घरी आहे का नाही? काय झालं बा, काहून चिल्लवून राहिला? बोल काय म्हणून राहिला? आणि डोंगळ्या तोंडाची म्हणून राहिला. तसं नाही म्हणू तर काय म्हणू? मा बाप रस्त्यानं बेवडा पिऊन येऊन राहिला, ते ना त्याच्या कमाईन पिऊन राहिले, तू काय वाटोळ होते म्हणून तर तुला मी डोंगळ्या तोंडाची म्हणतो. मग शिक्षणावर पैसा खर्च करायचा का दारूवर खर्च करायचा? तू हे काही चुकलं नाही, त्या बापालाच अक्कल नाही तर तुला कुठे अक्कल येऊन बोलायची? येऊ दे त्या बेवड्याला घरी, मी तिचे काढतो आता चांगले. काय माय नाव सांगू नको कसं मी सांगितलं म्हणून. मी जातो अभ्यास करत बसतो. येऊ दे बेवड्याला, मी इथंच बसतो आता. कसं मानसी बी ढोबर आलं हे काय माहीत. वानाले तर नाहीच नाही डोंगळ्या तोंडाचं, पण गुणाले बी नाही. या गेटहून येईपर्यंत मी इथंच बसून राहतो. का हो धनी, आज बी दारू पिऊन आले? हो आलो म्हणजे माझ्या पैशानं दारू पिली मी. का हो, काल सुरातून आले तुम्ही, आता माझ्यासाठी एक साडी आणाले तुमच्यापाशी पैसे नव्हते आणि आज कुठून बरं पैसे आले? ते काय तुला साडी आणत होतो पण तुझ्या साडीचं माप नव्हतं. का हो धनी, साडीचं माप असते का ब्लाऊजचं माप असते? ते माझ्या लक्षातच नाही राहिलं. काय हा नवरा माझ्या पदरी पडला दारुड्या टकल्या बोळ्याचा बिनढोक कुणी पडला. काय मला काही बी म्हण, दारुड्या म्हण, बेवडा म्हण, काही म्हण, पण टकल्या म्हणू नको. टकल्या म्हणलं तर काय फरक पडते? खूप माया तळपायातली आग मस्तकात जाते मग. पहिली गोष्ट, मी तुझ्या पदरी पडलो नाही, मग का मी तुमच्या पदरी पडली? तुझ्या बापच चालता माझ्या घरापर्यंत लोण्या लावाले. हो तुम्ही हिरेच तसे होते ना.
हमेशा म्हणतं मी पदरी पडलो, पदरी बांधलं, पदरी पडलो, पदरी बांधलं. मी का गोया बिस्किट आहे का तुझ्या पदरी बांधाले?
काय देवा हे मानसी बी धोंड्या आला.
तुझं माझ्यावर अजिबात प्रेमच नाही म्हणून तर तू कोणाकोणाचे नाव घेते.
मी कोणाचे नाव घेतले?
आताच तो नाव घेतलं धोंड्या म्हणून. कोण आहे ते धोंड्या सांग बरं.
या बेवड्यासोबत कसाच मन समाधान करून संसार करावा तेच कळत नाही.
आणखी तुनं परपुरुषाचं नाव घेतलंच, तुझं माझ्यावर अजिबात प्रेम नाही.
अहो दारुडे धनी, मी कोणाचं नाव घेतलं अजून?
आताच तर तू म्हणाली समाधान समाधान म्हणून. हा समाधान कोण आहे?
तेवढ्या गोष्टी लक्षात राहते, बाकी गोष्टी नाही.
हे बघ, तू नियम तोडत आहे.
बाई, मी काय नियम तोडत आहे? सगळेच तर सणवार हे ते उपास तापास सर्वच बरोबर करते, मी कोणते नियम तोडत आहे?
मी बी नियमानं दारू पितो, एकही दिवस असा पडीत होऊ देत नाही. मी दारूसोबत बेमानी अजिबात करत नाही.
हो, तुम्ही दारूसोबत अजिबात बेमानी नका करू. माझ्यासोबत एका टाईमला बेमानी करा, तुम्हाला भारताचा सर्वोच्च पुरस्कार तुम्हालाच मिळेल. माझ्या वडिलाची लाज राखासाठी या बेवड्यासोबत संसार करा लागून राहिला.
तुझ्या बाबानंच तुम्हाला दारू प्यायचं शिकवलं?
माझे बाबा म्हणून तुम्हाला शेण खाता, मग शेण खासान का?
नाही नाही, दारू असताना शेण खायला खाणार आहे.
मग माझ्या डोक्यातला भेजा खा.
तुझ्या डोक्यातला भेजा खाल्ला तर तू मरशील ना.
मी मेल्यावर दुसरी बायको कर जा.
आता या वयात मला दुसरी बायको कोण देईल?
तुम्ही अगदी स्ट्रॉंग दिसताना, झोपायला बी गादी पाहिजे नाही. कोण्या गटारात पडलं तर तिथं झोप येते तुम्हाला.
ही सर्व दारूची कमाल आहे.
आपल्या घरातले पैसे कमी होते हे बी दारूचीच कमाल आहे.
दारू माझा सांभाळ करते आणि तिला मला सांभाळणं काम आहे माझं.
मी तुम्हाला खाऊ पिऊ घालतो त्याचं काहीच नाही. कोणतं लग्न होय का पे दारू, कोणती तेरवी होय का पे दारू, कोणता महाप्रसाद होय का पे दारू, म्हणजे कोणतं जेवण बगर दारूचं धकत नाही.
पा, मला काही बोलले तर सहन होईल, पण माझ्या दारूला काही बोललं तर मला सहन होणार नाही.
मामा, त्या बेवड्याच्या मागं काय लागून राहिली?
पा, तुझ्या वागणुकीचा प्रभाव या लेकरावरही पडला.
आणि तुमच्या या दारूचा परत भाव कोणावरच नाही पडला नाही?
आणखी तुला दारूच घेतलं.
बरं आई, जीव खाऊ घालशील का येतच गप्पा मारता? चल बाळा चल, या बेवड्याच्या मागं लागायला पुरत नाही, मरू दे याला कुठे बी.
चला, हे बला गेली आता, आता आपण आराम करावं.
बेवडं झोपलं वाटते, आता याला असंच झोपू देतो, जेवायला नाही उठत. मेलं मुर्द रोजच दारू पिते. उठलं वाटते, डोळे उघडले. धनी, डोकसं गिक्सं दुखते का?
डोकसं खूपच दुखून राहिलं ना.
मग आणतो ना पाटा, टाकतो डोक्यावर.
तू का मला कायमचा लंबा करायच्या मागं लागली का?
तुम्ही कायमची लंबी नाही होत, काऊन का स्ट्रॉंग आहे ना तुम्ही. आमच्या अंगात तर नुसतं रक्तच आहे, पण तुमच्या अंगात तर रक्त आणि दारू डबल डबल आहे. तुम्ही कसे मरसान?
जोपर्यंत दारू आहे तोपर्यंत मरत नाही मी.
म्हणजे दारू मरण तेच तुम्ही मरसान. मित्र हो, या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
जेणेकरून आमचे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल, म्हणून तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.